महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी मातेला वंदन करतो. राजमाता आणि राष्ट्रमाता म्हणून ज्यांना गौरवलं गेलं त्या आई जिजाऊ मासाहेब यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतो. रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी, रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी, हिरे माणिक मोती हीच खरी दौलत दुसरी आम्हा नाही. या भूमंडळाच्या ठाई आणि धर्मरक्षणापायी स्वामी समर्थांचा भगवा ध्वज ज्याने आपल्या खांद्यावरती घेतला आणि उराशी स्वप्न बाळगलं हे हिंदवी स्वराज्य व्हावं, ते हिंदवी स्वराज्य संस्थापक महाराष्ट्राचे आराध्य दैवत, जोपर्यंत या पृथ्वीतळावरती चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत ज्यांचं नाव पुसलं जाऊ शकत नाही, ज्यांनी कीर्ती संपादन केली म्हणून ज्यांना संबोधलं गेलं, यशवंत, कीर्तिवंत, धैर्यवंत, शीलवंत आणि नीतिवंत, 32 मनाच्या सोन्याच्या सिंहासनावरती आरूढ होणारा जगातला एकमेव राजा, राजाधिराज राजे शिवछत्रपती महाराज यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने त्रिवार मानाचा मुजरा करतो. सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजितो दात, जात ही मराठ्यांची, ज्यांना धर्मवीर ही पदवी बहाल करण्यात आली ते छत्रपती संभाजी महाराज यांनाही आपल्या सगळ्यांच्या वतीने मानाचा मुजरा करतो. आधी लगीन कोंढाण्याचा आणि मग माझ्या रायबाचा असं ज्याने आपल्या रक्ताने अमर इतिहास दिला गेला, शूरवीर नरवीर तानाजी मालुसरे यांना वंदन करतोय. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. मराठी मनाचे मानवबिंदू हिंदुहृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांना वंदन करतो. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आपल्या सगळ्यांचे आदरणीय नेते एकनाथ शिंदे साहेब, आता आपल्या या जिल्ह्याचे संपर्क मंत्री, रत्नागिरीचे पालकमंत्री आणि मोठ्या उद्योगाचे उद्योगमंत्री आणि आमचे विधिमंडळातील सहकारी उदयजी सामंत साहेब, ज्यांनी आता आपलं मनोगत व्यक्त केलं ते माजी मंत्री आणि आमचे सहकारी सन्माननीय आमचे केसरकर साहेब, त्याच्या अगोदर आपलं धडाकेबाज मनोगत व्यक्त केलं आणि आम्ही पण आधीमध्ये टीव्हीवर पाहत असतो, पेपरला वाचत असतो, काही ना काहीतरी झलक देत असतो. आमचा विधिमंडळातील सहकारी निलेशजी राणे, आमचे जिल्हा प्रमुख दत्ताभाऊ असतील, आमचे संजय परब असतील, आमचे उपनेते आमचे आंग्रे असतील, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, युवा सेनेचे पदाधिकारी, महिला आघाडीच्या सर्व आमच्या महिला भगिनी, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, शहर प्रमुख, तिन्ही शिवसेना, महिला आघाडी आणि युवा सेना आणि बाकी आलेले आमचे जे प्रामाणिकपणे गेले अनेक वर्ष ज्या शिवसेनेची कास धरून आहेत ते सर्व शिवसैनिक आणि मान्यवर हो. म्हणजे आता मगाशी <clears throat> पाहुणे केसरकर साहेबांनी सांगितलं ते वस्तू, मागच्या वेळेला आम्ही एक धावती पळती मीटिंग आपल्या अधिकाऱ्यांची आणि थोडी संघटनेची पण आम्ही घेतली. तेव्हा निलेशजी आपण नव्हतात, आपण मुंबईला होतात, केसरकर साहेब आणि आम्ही होतो. म्हणजे आज आम्ही आलोय ते थोडं वेगळ्या कामासाठी. तुम्ही ज्या मगाशी सांगितलं इथं संघटनेने आम्हाला जी ताकद दिलेली आहे, कारण निलेश सारख्या एका तरुण कार्यकर्त्याला आपण आपल्यामध्ये घेऊन जे तुम्ही त्याच्यावरती प्रेम दाखवलं आणि ज्या मताधिक्याने निवडून दिलं त्याबद्दल तुमचं पहिल्या मनापासून आभार आणि अभिनंदन. म्हणजे <clears throat> आजची निवडणूक तुमच्या, आज आम्ही आलो तो तुमच्यासाठी आलेलो आहोत. कारण आम्हाला निवडून देत असताना तुम्ही वेळेला गावाशी भानगडी केल्यात, भावाशी भानगडी केल्यात, नातेवाईकाशी भानगडी केल्यात, परंतु शिवसेनेचा उमेदवार निवडून आणण्यासाठी जी तुम्ही मेहनत घेतली <clears throat> त्याची परतफेड ते आता आम्हाला करायची आणि त्यासाठी आम्ही आलेलो. आम्ही काय करणार आहोत? काही मार्गदर्शन, बाकी हे सगळे बहादरवीर व्यासपीठावर बसलेले आहेत. म्हणजे 4च महिन्यानंतर आपल्याला निवडणुकीला सामोरं जायचं. त्या निवडणुकीला सामोरं जात असताना आमची जबाबदारी काय आहे? आम्हाला जबाबदारी दिलेली आहे. तसे हे व्यासपीठावर त्यांची पण जबाबदारी आहे. जिल्हा प्रमुख असतील, संपर्क प्रमुख असतील, उपनेते असतील, आमदार असतील, या सगळ्यांची जबाबदारी पहिली अशी की पहिला तर आपण आपल्या कलेक्टर साहेबांच्या समोर बसून त्यांच्याशी चर्चा करणं, आपले शिव असतील नगरपालिकेचे, प्रांत असेल, तहसीलदार असतील, यांच्याशी जर आपल्याला <clears throat> विचारविनिमय करायचा. म्हणजे ह्या छोट्या निवडणुका असतात, ग्रामपंचायतीपासून पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका यांच्या निवडणुकीला अत्यंत सावधपणे राहावं लागतं. ग्रामपंचायत तुम्हाला कल्पना असेल की एका गावापुरती असते, पंचायत समिती त्या 10-12 ग्रामपंचायतीच्या अंडर असते, तर जिल्हा परिषद 20-25 <clears throat> ग्रामपंचायतीच्या अंडर असते. मग याच्यामध्ये थोडीफार मतं इकडे तिकडे झाली तरी आमच्या एका दिवशी जाण्याचा धोका असतो. तेव्हा तुम्ही आता गाफील राहणार नाही, तुम्हाला लागल ती ताकद, लागल ते सहकार्य हे करण्यासाठी एकनाथ शिंदे साहेब आणि आम्ही सर्व मंत्रिमंडळ हे आमदार तुमच्या पाठीमागे उभे आहे. तुम्ही ज्या वेळेला <clears throat> आमच्या निवडणुकीला रात्री रात्री जागून विरोधकाला गावात शिरून न देण्याचं काम केलंय. आता तुमच्यासाठी आम्हाला काही करावं लागणार आहे, फक्त विषय एकच, एका जिल्हा परिषदेला एकच सदस्य उभा राहू शकतो, दोन पंचायत समितीला दोन सदस्य उभे राहू शकतात. त्यासाठी थोडं अंडरस्टँडिंग केलं आपण की बाबा आता कोणीतरी पाठीपुढे सरकायला पाहिजे, तर मग कोण जिल्हा परिषद सदस्य होऊ शकतो, कोण पंचायत समिती सदस्य होऊ शकतो, त्यातलाच उद्या मग जिल्हा परिषद अध्यक्ष होऊ शकतो, पंचायत समिती सभापती होऊ शकतो, नगरपालिकेच्या माध्यमातून नगरसेवक टू नगराध्यक्ष, ही जी काही आपली जंत्री आहे <clears throat> यासाठी नेमकं आपल्याला काय करायला पाहिजे. प्रत्येक पक्ष आपापली बांधणी करतो, आम्हाला पण बांधणी करायचा अधिकार आहे, आम्हाला पण आमच्या नेत्यांचा आदेश आहे, आम्हाला पण आमचं कर्तव्य बजावायचं आहे की आम्ही जरी मंत्री असलो तरी एका मतदारसंघाचे मंत्री नाही का जिल्ह्याचे नाही, ऑल महाराष्ट्राचे आम्ही सगळे मंत्री आहोत. आणि त्या मंत्रिपदाचा उपयोग जर माझ्या या शिवसैनिकांना, या जनतेला जर आम्ही करून दिला नाही तर मग त्याचा काही उपयोग नाही आहे, हे मानणारे आम्ही लोक आहोत. म्हणजे आता मगाशी आमचे रत्नागिरीला कार्यक्रम झाला, रत्नागिरीमध्ये असेच आपले सर्व पदाधिकारी कार्यकर्ते सगळे आले होते, त्यांनाही आम्ही सगळ्यांनी मार्गदर्शन केलं. तिथं योगेश कदम आले होते, तिथले सगळे जिल्हा प्रमुख सगळेच होते. परंतु आज सिंधुदुर्गामध्ये यायचं आहे, सिंधुदुर्गाचं वातावरण हे गेल्या अनेक वर्षापासून आम्ही पाहतोय, परंतु आज आम्हाला ताकद मिळालेली आहे ती निलेश राणेंच्या रूपाने. कारण जी काय अडचण होती, कारण आमचे केसरकर साहेब भानगडी करणारे नाही आहेत, मारामारी करणारे नाही आहेत, जशाच तसं उत्तर देणार आहे ना. म्हणजे शिवसैनिकांनी भानगड केली नाही तर शिवसैनिक होऊ शकत नाही. आता भानगडीचे दिवस संपले आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे त्यावेळेला बाळासाहेब असतील, नारायण राणे साहेब असतील, अनेक नेते मंडळी हे आम्ही जवळून पाहिलेले आहेत. नारायण राणे साहेब एवढ्या उंचीवरती जाण्यासाठी सहजासहजी नाही मिळालं, अंगावर केसी घेतल्या, भानगडी केल्या, जेलमध्ये गेले, मारामारी केल्या, मर्डर सगळं झालेलं आहे. हे काय कोणी वेगळं कोणी सांगायची आवश्यकता नाही. देवेला सांगत नाही आम्ही भानगडी करा, आता आपल्याला जुळून चालायचं आहे, पण त्यांच्या पण काही मंडळींनी थोडं आम्हाला पण जुळून घ्यायला पाहिजे, हा आमचा सल्ला आहे, बाकी काय नाही.
म्हणजे नेमकं आम्ही निवडणुकीला सामोरं जातोय. प्रत्येक पक्ष आपापल्या परीने सांगतोय 100%, 100%. मग आम्ही काय 100% नाही जाऊ शकत? आज कोकणामध्ये, पूर्ण कोकणामध्ये आज आपली बाळासाहेबांच्या विचाराचे, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली एक नंबरला जर पक्ष कुठला असेल तर तो आपला शिवसेना. म्हणजे आज रायगडपासून रत्नागिरी टू सिंधुदुर्ग याच्यामध्ये असणारे जे काय आमदार, त्यामध्ये सगळ्यात जास्त आमदार ते आपले आहेत, सगळ्यात जास्त जिल्हा परिषद सदस्य आपले आहेत, सगळ्यात जास्त नगरपंचायत नगरपालिकेचे आपल्याकडे आहेत. मग मंडळी सांगा, ग्रामपंचायती आपल्याकडे आहेत जास्तीत जास्त. या सगळ्या गोष्टीचा <clears throat> काही मंडळींनी सांगितलं ते व्यवस्थित आहे, आम्हाला मान्य आहे, पण त्या मंडळींनी पण आपल्या विचाराबरोबर यायला पाहिजे. आज जी काय महाराष्ट्रामध्ये सत्ता आणली त्या सत्तेचे शिल्पकार, सत्तेमध्ये जे काय आम्ही सगळ्या मंडळींनी सहभाग घेतला म्हणून आपली त्यावेळेला सत्ता आली युतीची, युतीची नंतर महायुती झाली आणि महायुतीच्या नंतर आपण जिल्हा आपल्या केंद्रातली सत्ता आणली आणि केंद्रातल्या सत्तेनंतर एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण महाराष्ट्र राज्याची सत्ता आणली. फुल स्पीड, असं पण नाही त्याच्यामध्ये काटावरती आलो, कमी आलो, काय आलो. <clears throat> राजकारणाच्या एवढ्या मोठ्या इतिहासामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने सत्ताधाऱ्यांचे एवढे कधी आमदार निवडून आले नव्हते तेवढ्या असे झाले का? त्याला मेहनत, त्याला काहीतरी धावपळ, त्यांना केलेलं त्यांची पळापळ, या सगळ्या गोष्टी जर आज आपण पाहिल्या म्हणजे आमच्या लाडक्या बहिणीने आम्हाला भरभरून दिलं, पण लाडक्या बहिणीसाठी पण आमच्या भावाने काहीतरी केलं ना. पहिलं महिलांना एसटीमध्ये अर्ध तिकीट आहे का? जोरात बोला नाही तर ते पण म्हणजे एसटीमध्ये आज महाराष्ट्रात कुठेही जा तुम्हाला अर्ध तिकीट आहे. लेक लाडली ही योजना आपली सरकारने आणलेली आहे. मला सांगा माझ्या महिला भगिनींना, लेक लाडली योजना तुम्हाला किती महिलांना माहिती आहे? तेवढं फक्त हात वर करा मला. लेक लाडली योजना किती माहिती आहे? एवढ्याच आहे ना. मग का तुम्ही दुसऱ्याला सांगत नाही? सांगायला पाहिजे ना. मुलगी जन्माला आली का 5,000, पहिलीला गेल्यावर 7,000, नंतर गेल्यावर 8,000, असे टप्प्याटप्प्याने डायरेक्ट 1 लाख रुपये <clears throat> तुम्हाला 11वीपर्यंत गेल्यानंतर 18 वर्षामध्ये तिला 1 लाख रुपये देतोय आम्ही. त्यानंतर मुलींना मोफत शिक्षण, ज्याप्रमाणे तुमचे शिक्षण असेल त्याला मोफत शिक्षण द्यायला सुरुवात केली. आता लाडकी बहीण योजना 1500 रुपये आम्ही देतो. उगाच सत्ता आलेली नाही आहे, त्याच्यामध्ये त्याग पण आहे. लाडक्या बहिणींसाठी <clears throat> आम्ही पण थोडं विकासासाठी पाठीपुढे सरकतो, आम्ही वादविवाद करत नाही, पण आमच्या बहिणींना विसरायचं नाही. हे आमचं प्रत्येकाचं ब्रीद वाक्य आहे. आणि म्हणून आजचं म्हणजे <clears throat> मगाशी आपल्या <clears throat> पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी आपल्याला कल्पना दिली.
आता सत्ता येणार आहे, इच्छुक पण जास्त होणार आहे. त्यामध्ये एका एका मतदारसंघामध्ये 5-5, 6-6 लोक पण इच्छुक राहतील. मग पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, ह्यामध्ये होत असताना आपल्या मंडळीने तो थोडं पाठीपुढं सरकलं, हरकत नाही आहे. कोणाला तरी एकाला संधी मिळेल, मग भले आम्हाला वाईट पुन्हा पत्करायला झाला हरकत नाही आहे. ज्याला आम्ही तिकीट देऊ त्याचं प्रामाणिक काम जर तुम्ही केलं तर मग पुढं तुमचाही विचार केला जाईल. पण तुम्ही जर त्याला पाडायचा प्रयत्न केलात का तुमचा जय महाराष्ट्र झाला म्हणून समजायचा. वस्तुस्थिती सांगतो, त्याचं कारण आहे. त्या आमदारांना असेल, जिल्हा प्रमुख असेल, या नेत्यांना सगळ्यांना अडचण आहे आणि म्हणून करतो. उद्या जिल्हा परिषदचा अध्यक्षपद आपला असला, सत्ता आली, त्यामध्ये तुम्हाला त्यांनी सन्मान करायला पाहिजे. जो जिल्हा परिषद अध्यक्ष होईल, जो जिल्हा परिषद सदस्य होईल, सभापती होईल, त्याची पण जबाबदारी आहे. आता आम्ही अध्यक्ष झालो, आम्ही सभापती झालो, आम्ही जिल्हा परिषद सदस्य झालो, मग तुम कोण और हम कोण, हे चालत नाही, लक्षात ठेवा. हे त्यांनी पण लक्षात ठेवायला पाहिजे. म्हणजे आता आम्हाला <clears throat> कल्पना आहे की आज राजकारण थोडंसं वेगळ्या प्रतीने चाललेलं आहे. पूर्वी आम्ही लोक वडापाव खाऊन काम करायचो, केलेले आहेत लोकांनी, बऱ्याचशा लोकांनी. समज तुम्ही सगळे जुनी मंडळी आहात, वडापाव खाऊन आपण काम केलं. आता थोडासा बदल झालाय, कोणाला बिर्याणी लागते, कोणाला काय लागतं, चालतंय, हरकत नाही आहे, त्याबद्दल काही दुमत नाही आहे. सुबत्ता पण वाढलेली आहे, असं काय आम्ही कमजोर पण आहोत अशातलाही भाग नाही आहे. पण जो प्रामाणिक काम करल त्याला त्याचा मोबदला दिला जाईल. म्हणजे आम्ही प्रामाणिक काम केलं. सामंत साहेब असतील, केसरकर साहेब असतील, विचारा <clears throat> केसरकर साहेबांना. केसरकर साहेबांनी फक्त विनंती केली, शेठ आम्हाला मंत्रिपद दिलं तर चांगलं आहे. उदय सामंत साहेब त्याला साक्षीदार आहेत. त्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये 2.5 वर्षाचं मंत्रिपद सोडणारा हा तुमचा आमदार आहे, हे लक्षात ठेवा. हल्ली कोण ग्रामपंचायतचा सदस्य पण सोडत नाही, <clears throat> आम्ही मंत्रिपद सोडलं का नाही त्यांना विचारा, तर आम्ही घट्ट बसलो असतो, कारण पहिल्या उडीमध्ये आम्ही सगळेजण होतो आणि साहेबांना कल्पना होती. पण ज्या वेळेला आम्ही मगाशी तानाजी मालुसरेंचं नाव घेतलं त्याचं कारण आहे, म्हणजे ज्या वेळेला मुलाच्या लग्नाचं निमंत्रण द्यायला तानाजी मालुसरे जातात काय आणि माझा राजा चिंताक्रांत दिसतोय काय, माझ्या 8 दिवसा मुलाचं लग्न आलंय, राजे तुम्ही लग्नाला यावं. राजे बोलतात की मी लग्नाला येऊ शकत नाही आहे, जिजाऊ महासाहेबांची विनंती आहे, तो कोंढाणा किल्ला आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याचा आम्ही विचार करतो. त्याच वेळेला तानाजी मालुसरे तडकन उभा राहून सांगितलं. एखादा माणूस काय बोलला असता, 8 दिवसावर लग्न आहे, लग्न करून मी येतो, पण नाही, इतिहास घडला नसता गेला, इतिहास लिहिला गेला नसता. <clears throat> तानाजी मालुसरेंनी तिथंच शपथ घेतली गेली की आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. म्हणजे हा इतिहास आहे, हा नाकारू शकत नाही. आम्ही शिवाजी महाराजांच्या पुण्य आणि पावनभूमीतले मावळे आहोत. ज्यावेळेला आमचे मुख्यमंत्री आम्हाला फक्त विचारलं, सामंत साहेबांनी आम्ही होतो, काय करायचं, एका शब्दात सांगितलं आम्ही, साहेब तुम्हाला अडचण येत असेल मी थांबतो. विचारा, हे साक्षीदार आहेत सगळे मंडळी. मग तुम्हाला तर जिल्हा परिषद पंचायत समितीला असं थोडं पाठीपुढे सरकारला हरकत नाही आहे. ह्या वेळेला पहिल्या वेळेला मला मंत्रिपद दिलं गेलं. आम्ही कधीही नाराज नाही झालो, काही बोललो नाही, काही नाही. आम्ही आमचं काम करत राहिलो. कामाची पोचपावती चौथ्या वेळेला मला निवडून दिलं आणि ते चढत्या क्रमांकाने, त्यामुळे आम्हाला कल्पना आहे. म्हणजे आम्ही गरिबांचे शेठ आहोत, आम्ही श्रीमंतांचे शेठ नाही आहे. आम्ही लोकांना नेहमी सांगत आलेलो आहे, माणसाचं घर मोठं असण्यापेक्षा माणसाचं मन मोठं असावं लागतं. ज्याचं घर मोठं आहे आणि मन खोटं आहे त्याला काही अर्थ नाही. आम्ही तुम्हाला सामान्य कार्यकर्त्यांना, कारण ज्या आमच्या पडत्या काळामध्ये निलेशने मला सांगितलं, आमचा निवडणुकीचा हा आमचा पडता काळ असतो, त्या पडत्या काळामध्ये जे तुम्ही ठाम उभे राहता आमच्या पाठीमागं आणि आम्हाला निवडून येण्यासाठी मग सांगितलं, भावाभावाशी भानगडी करतो आम्ही, सोयऱ्या पाहुण्याशी करतो, गावातल्या नातेवाईकांशी करतो की आमचा निलेश निवडून यावा, आमचे केसरकर साहेब निवडून यावे, उदय सामंत निवडून यावे, भरत निवडून यावे. त्यावेळेला आम्ही आठवण ठेवतो, आमच्यासाठी ज्यांनी भानगडी केल्या, आमच्यासाठी ज्यांनी रात्रंदिवस जागवले, आता तुमच्यासाठी आम्ही आलेलो आहोत आणि ती जबाबदारी आमची. म्हणजे आम्ही नेहमी लोकांना सांगितलं, जर तुम्हाला शेठच कोणाला बनायचं असेल तर ते गरिबांचे बना, श्रीमंतांचे शेठ बनू नका. तुम्ही जा श्रीमंताच्या घरी, लगेच गाडी घोडा बंगला बेडरूम बाथरूम किचन सगळं दाखवत बसतात. निघायच्या टायमाला सांगतात, अरे थांबा थांबा, चहा ठेवायची राहील, तुझ्या बायकोला दिसलो नाही, अर्धा तास घरदार दाखवत बसला असतो. तुम्ही गरिबाच्या घरी या. आमची माय माऊली लगेच बसायला देणार, आपली पद्धत आहे, तांब्याभर पाणी देणार आणि लगेच चहा ठेवणार. रात्री उशिरा गेलो, अरे एवढ्या रात्री आला, थांबा आता जेवा झोपा आणि सकाळी जा. सकाळी लवकर गेलो तर म्हणून आपल्याकडे न्यारीची पद्धत आहे, तुला आता न्यारी करा आणि मग जा. गरिबाचे आशीर्वाद हे हृदयापासून आणि मनापासून असतात, हे कधी वाया जात नसतात. म्हणून आम्ही सांगितलं, आम्हाला शेठ बोलतात, काही नाही आमच्याकडं दुसरं काही नाही. मनाची श्रीमंती, आई वडिलांची पुण्याई, गरिबांचे आशीर्वाद, गणपती स्तोत्र म्हटल्याशिवाय मी बाहेर पडत नाही, तो आशीर्वाद. या सगळ्याच्या शिदोरीवरती सगळे जिल्ह्यातले वाट बघतात. मागे कोणतरी सांगितलं पालकमंत्री, ते पण होऊ, त्याची पण काळजी करायचं कारण नाही. जर आम्ही काम करतो तर त्याचा मोबदला मागतोय, जो काम करत नाही त्याला मोबदला मागण्याचा अधिकार नाही. आम्ही नेहमी सांगतो, जर एखाद्याची चूक झाली तरी 4 वेळा माफी मागितली तो पुढं जाईल. पण आमची पद्धत आहे, चुकला तर माफी मागू, पण जोपर्यंत आम्ही चुकत नाही तोपर्यंत आम्ही झुकत पण नाही. हा आमचा बाणा आहे. बाळासाहेबांनी सांगितलं, एखाद्याला पाय लागला आपण चुकून तर लगेच आपण पाय, आपली संस्कृती आहे, त्यामुळे कमीपणा असा काय नाही आहे. म्हणून माझी तुम्हाला सभागृहाला विनंती आहे. आज तुडुंब सभागृह भरलेलं आहे. आज महायुतीमध्ये लढायचं आहे त्याबद्दल दुमत नाही आहे, परंतु काही ठिकाणी सगळ्याच ठिकाणी महायुतीमध्ये जुळलंच अशातला पण भाग नाही आहे, हे आम्हालाही माहिती नाही. परंतु आमचं सांगण्याचं काम आहे, आमच्या नेतेमंडळीने आम्हाला सांगितलेलं आहे की शक्यतो आपण आता इथं आपण दोनच पक्ष मोठे आहोत, शिवसेना आणि भाजपा. आजच्या स्थितीला पाहिलं तर शिवसेनेचे 2 आमदार, भाजपाचा 1 आमदार, खासदार आहेत ते आपल्या सगळ्यांचे आहेत, ते काय असं काही वेगळ्या अशातला भाग नाही आहे. परंतु त्या मंडळींनी पण आपल्याला थोडं समजून घेतलं तर आम्ही पण समजून घेऊ आणि शक्यतो 99% 99 पॉईंट आपण एकत्र येण्याचा प्रयत्न करूया. त्यातून काय होईल त्यावेळेला आम्ही फ्री हँड देऊ, परत पुढे येणे काळजी करू नका. तुमच्या मनातल्या भावना आम्हाला कल्पना आहे, ते पण कळतंय, परंतु आज महाराष्ट्राचे राज्य चालवायचं आपल्याला, त्या महाराष्ट्राचं देशाचं राज्य चालवत असताना आपण पाहिलं असाल की आज रात्रंदिवस आपले नेते मेहनत घेत आहेत, कुठे कुठे जात आहेत, किती वाजताय हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आपल्याला ते एक एक मतदारसंघ फक्त पाहायचा आहे. पण पुन्हा एकदा माझी व्यासपीठावर असलेल्या सर्व मान्यवरांना, शिवसेनेच्या असतील, युवा सेनेच्या असतील, महिला आघाडीचे, या सगळ्या पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की आपल्या हाताखाली असणारे उपजिल्हा प्रमुख असतील, तालुका प्रमुख असतील, विभाग प्रमुख असतील, शाखा प्रमुख असतील, शहर प्रमुख असतील, उपशहर प्रमुख असतील, या सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं काम करा. विजय तुमचा निश्चित आहे, त्याची तुम्ही कोणीही काळजी करायचं कारण नाही आहे. पुन्हा एकदा तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. आज माझं खातं आहे रोजगार हमी योजना, फलोत्पादन आणि खारलँडचं खातं आहे. त्याचा उपयोग मगाशी सांगितलं, निश्चितच तुम्हाला कोकणाला आम्ही झुकतं माप देणार आहे. असं म्हटलं गेलं, पावडं नेहमी आपल्याकडे माती ओढतं, त्याप्रमाणे आम्ही करू. जसं उदय सामंत ओढताय आपल्या उद्योग खात्यातनं तुम्हाला सगळ्यांना सुबत्ता करून दिलेली आहे त्यांनी, त्यांच्या मतदारसंघामध्ये काहीच शिल्लक राहिलेलं नाही. आता थोडं इकडं वळवा, आमच्याकडे नंतर या, पण आमच्या खात्यातून पण तुम्हाला जे काही लागल ते तुम्ही असतील, केसरकर साहेब असतील, निलेश असेल आणि तुम्ही जिल्हा प्रमुख, ते आम्हाला सांगा. निश्चितच झुकतं माप तुम्हाला सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, रायगड जिल्हा नाही पालघर, हा कोकण पट्टा ज्या कोकणाने बाळासाहेबांना भरभरून दिला आणि बाळासाहेबांनी कोकणाला भरभरून दिलं, आम्ही पाहिलंय. ज्या वेळेला खेडला उदय सामंतजी, खेडला साहेबांनी साष्टांग दंडवत घातला होता. त्या कोकणच्या जनतेला विचारा, त्यावेळेला तुम्ही अजून माझ्या लक्षात नाही, पण साष्टांग दंडवत घातला होता. त्याचं कारण कोकणाने ज्या शिवसेनेला एवढ्या उंचीवरती नेलं त्याच्या सिंहाचा वाटा हा कोकणाचा होता. आणि म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो, तुमचं अभिनंदन करतो आणि माझ्या दोन शब्दाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.